नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला तर आज आपण पाहूया की मोबाईल ठेवण्यासाठी आपण सतत हातात घेऊन मोबाईल फिरत असतो किंवा घरातून बाहेर जरी पडलो आपण तरी आपल्या हातातच मोबाईल असतो. तर त्यामुळे आपल्याला कधी कधी खूप परेशानी होते किंवा दुसरं काही साहित्य पकडायलासुद्धा येत नाही आपल्याला मोबाईल हातात असल्यामुळे. तर आपण आज मोबाईलसाठी छान अशी पिशवी म्हणजेच बटवा किंवा पर्स छान अशी बनवणार आहे. तर चला तर सुरुवात करूया. त्यासाठी काय काय घेतले ते पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ते एक वीस ते तीस मी सेंटीमीटरचा एक धागा घेतला आहे. त्यानंतर तो त्यानंतर बाकी सगळे बारा कॉड घेतलेत आणि ते त्या कॉडची लांबी आहे अडीच अडीच मीटर, म्हणजेच बारा कॉड असे मिळून बरोबर दोन दोन पकडले तर चोवीस कॉड होतील. आणि तो प्रत्येक कॉड काय केला आहे मी धाग्याला अटॅच करून त्यामध्ये एक एक बीट्स ॲड करून सिम्पल स्क्वेअर not देऊन घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता मी तर सिम्पल स्क्वेअर not देऊन ठेवलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर काय करायचं, पहिली लाईन आपली सिम्पल स्क्वेअर not देऊन झाली, एक बीट ॲड करून परत सिम्पल स्क्वेअर not देऊन झाली की दुसऱ्या लाईनला आपण या बाजूचे दोन आणि या बाजूचे दोन धागे काय करायचे सोडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर सिम्पल स्क्वेअर not द्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला एक वेळेस ते धागे पकडायचे आहेत आणि एक वेळेस ते धागे सोडून द्यायचे आहेत. असं प्रत्येक वेळी आपल्याला करत जायचे आहे. आणि अशा मी पूर्ण बारा वेळा बीट्स ॲड केलेले आहेत. तर बीट्स ॲड करताना फक्त सिंगल एकाच कॉडमध्ये ॲड करायची आहे, ती दोन्ही कॉडमध्ये ॲड करायची नाही बीट्स. त्यामुळे काय होतं, छान असा लुक येत जातो खालीपर्यंत. आणि बारा लाईन आपल्याला अशा कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. बीट्स ॲड करताना मी परत एकदा सांगते तुम्हाला, आपण ज्यावेळेस बीट्स ॲड करणार आहोत त्यावेळेस फक्त जो सिंगल धागा आहे ना, जो दोन धागे सोडलेत ना त्यामधले एकाच धाग्याला फक्त बीट्स ॲड करायचे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मी कसे ॲड करते ते तुम्ही पहा आणि त्यानंतरच तुम्ही ते बीट्स ॲड करा. ओके.
तर हे बघा, अशा पद्धतीनं मी काय केलं तिथं बारा लाईन आता आपण कंप्लीट करून घेऊया. मी आता पूर्ण करून घेते बारा लाईन आणि त्यानंतर मग आपण मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. ओके, हे बघा, अशा पद्धतीने मी काय केले तर बारा लाईन कंप्लीट करून घेतलेत आणि काय केले आतल्या बाजूने त्याला फोल्ड केलं आहे, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला पलटी केले आणि पुन्हा आहे असं सेम स्क्वेअर not द्यायला चालू केले. आणि इथं मणे ॲड करायचं नाही, दोन धागे सोडायचे, दोन धागे धरायचे, प्रत्येक लाईनला चालूच आहे आपलं. एक वेळ सोडून द्यायचे आणि दुसऱ्या लाईनला ते पकडून परत गाठ मारायचे, असं चालू आहे. पण आता इथं काय करायचं आहे, जो मणे आपण पहिले ॲड केलेले आहेत का नाही त्या मण्याच्या इथून एक धागा काढून परत तो व्यवस्थितपणे हे करायचे. दोन्ही बाजूनं पण तसंच करायचं. एक ज्यावेळेस आपण सोडतो ना धागा त्यावेळेस तो त्या मण्याच्या आतमधून असा व्यवस्थितपणे ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथंही मी बारा लाईन पूर्ण करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, छान असं बीट्स ॲड करून बीट्स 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 ॲड करून छान पद्धतीने त्याला पुढे जसं पॉकेटला आपण उघडायला हुक वगैरे बनवतो तसं बनवायचं आहे. तर आता इथं काय करायचं, इथं पाच गाठी तयार होतात. मी इथं पाच बीट ॲड केले, त्यानंतर चार बीट ॲड केले आणि त्यानंतर तीन, दोन आणि एक असं शेवटी एक येईपर्यंत आपल्याला ते त्रिकोणी अशी पूर्ण डिझाईन बनवून घ्यायची आहे. आणि ती पूर्ण डिझाईन बनवल्यानंतर तुम्हाला मी दाखवते, छान वाटते ती डिझाईन. ते वरनं आपल्याला पॉकेटला काय होते, थोडक्यात हुक बसवायला, जसं आपण पॉकेट पॅक करतो किंवा बंद करतो त्यासाठी हे आहे, त्यामुळे मी हे बनवते आहे. तुम्हाला दिसत असेल इथं. तुम्ही कोणत्याही प्रकारचे बीट्स ॲड करू शकता. इथं मी काटेरी बीट्स ॲड केलेले आहेत. बीट्स म्हणजेच मणी ॲड केलेले आहेत मी काटेरी. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही ॲड करू शकता. की तुम्ही छोटे जरी ॲड केले तरी काही प्रॉब्लेम नाही. हे पाच असे प्रत्येक ॲड करून तिथं काय करायचे, सिम्पल स्क्वेअर not द्यायचे आणि प्रत्येक वेळी एक लाईन पूर्ण झाली की दोन्ही बाजूचे दोन दोन धागे सोडून द्यायचे. अशा आपल्याला काय करायचं आहे, एक बीट येईपर्यंत किंवा एक मणी राहीपर्यंत अशा गाठी देऊन आपल्याला ते काय करायचे, पूर्णपणे तयार करून घ्यायचे.
तर हे बघा, मी अशा पद्धतीने इथं छान अशी डिझाईन बनवून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, दोन तीन वेळा आपल्याला एक एक कॉड पकडून दोन वरचे कॉड सोडून द्यायचे त्या बाजूचे आणि या बाजूचे, आणि जे तीन नंबरचा कॉड आहे तिथून आपल्याला पायपिंगला चालू करायचे. दोन्ही भाग समान करायचे आहेत, म्हणजे समान धागे करायचे आहेत आणि दोन्ही बाजूने पायपिंग करून घ्यायची आहे. असे तीन वेळा पायपिंग करून घ्यायचे, छान, त्यामुळे छान अशी डिझाईन बनते आणि छान असा लुक पण येतो. मी आता तीन वेळा पायपिंग करून घेते इथं. आणि त्यानंतर काय करायचं आहे, कट करून राहिलेले जे शिल्लक धागे आहेत ते आतल्या बाजूला काय करायचे आहेत, चिपकवून पॅक करून टाकायचे आहेत. आता दोन्ही बाजूला आपण जे धागे सोडले होते दोन दोन, त्यापैकी एका बाजूचे धागे पूर्णपणे कट करून ते चिपकवून आतमध्ये पॅक करून टाकायचे आणि दुसऱ्या बाजूला आपण सिंपल स्क्वेअर not देत वीस ते दहा दहा ते दहा वेळा जरी दिली तरी चालते किंवा वीस वेळा दिली तरी चालेल. त्यानंतर काय करायचे, एक खांब तयार करून घ्यायचा त्या सिंपल स्क्वेअर नॉटचा आणि हे बघा अशा पद्धतीने बंद तयार करून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता, मी छान इथं तुम्हाला मोबाईल दाखवून ठेवून दाखवते. छान पद्धतीने आपण हे वन साईड हे असे अडकवू शकतो. तर तुम्हाला कसे वाटले हे पॉकेट किंवा पर्स पाऊच, छान वाटलं का? तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि तसेच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.